कृषी तज्ज्ञ चांगल्या दर्जाच्या दूध उत्पादनासाठी जनावरांच्या आरोग्यासाठी मोहरीचं तेल देण्याची शिफारस करतात. जनावरांना मोहरीचं तेल देण्याचे फायदे नेमके काय आहेत मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. आजारी आणि दुर्बल प्राण्यांना मोहरीचं तेल दिल्यानं त्यांच्या आरोग्यात चमत्कारिक बदल होतात. मोहरीच्या तेलात भरपूर चरबी असते, त्यामुळं प्राण्यांना ऊर्जा मिळते आणि ते चपळ होतात. त्यामुळं गायी आणि म्हशींना मोहरीचं तेल देण्याची प्रथा आहे, जेणेकरून त्यांचं आरोग्य लवकर चांगलं होईल. मोहरीचं तेल प्यायल्यानं जनावरांची पचनशक्ती बळकट होते, त्यामुळे जनावरांना पोटासंबंधीचे आजार होत नाही. पशूंना मोहरीचं तेल दिल्यानं वासरांची तब्येत देखील सुधारते, कारण सुरुवातीला काही दिवस आपण वासरांना जनावरांचं दूध पाजतो, म्हणून वासरांना देखील त्याचा फायदा होतो. थकलेल्या जनावरांना मोहरीचं तेल थोडंसं देणं फायदेशीर ठरतं. विशेषतः लांबच्या प्रवासानंतर जनावरं येतात किंवा खरेदी करून आणली जातात. अशा स्थितीत अशक्तपणा आणि थकवा आल्यानं ताप येण्याची शक्यता असते. अशा वेळी मोहरीचं तेल दिल्यास प्राण्यांमध्ये लगेच ऊर्जा येते. मोहरीचं तेल जनावरांना खूप उपयुक्त असतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पशुपालकांपर्यंत नक्की पोहोचवा.